सदावर ते बोलत होते या संदर्भातले आम्ही पण छगन भुजबळ यांच्या धमकीला आम्ही आम्ही भीक नाही आणि त्यांच्या त्यांना उत्तर देऊ अशी टीका प्रकाश सोळुंके यांनी केलेली आहे लक्ष्मण हाके हा सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे विधानसभा निवडणुकीत त्याला किती मतदान पडलं अशा माणसाला मोठं करू नका असं आवाहन सोळुंके यांनी केलेलं आहे त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी तुम्ही मनोजरंग यांची भेट घेतली आज काय नेमकी चर्चा झाली आज सदिच्छा भेट होती ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते मुंबई मुंबईच्या विजयानंतर माझी त्यांची भेट झाली नव्हती सदिच्छा भेट होती त्यांना फक्त तब्येतीची चौकशी करण्यासाठी मी आलो होतो बर सध्या मराठा आरक्षण असेल ओबीसी आरक्षण यावरून बराच वाद सुरू आहे आणि मराठवाड्यात आता ओबीसी नेत्यांनी सभा घेणं सुरू केलंय मात्र सभेला उत्तर सभा घेणं काही चुकीचं नाही पण ज्या पद्धतीने दंड थोपटले जात आहेत विधानं वादग्रस्त केली जात आहेत त्याकडे तुम्ही कसं आता हे विधान हे राजकारणाचा एक भाग आहे काही लोक सुपाऱ्या घेऊन हे काम करतात आहेत त्याची आम्हाला पूर्ण जाणीव आहेत कोणामुळे करतायत का करतायत कोणाचं फायनान्सिंग आहे योग्य वेळ आल्यावर आम्ही ते जाहीर करू परंतु मला खात्री आहे की जो जनरल समाज आहे तो काही त्यांना दाद देणार नाही तुम्ही एवढी वर्ष राजकारणाची बघितली पण पहिल्यांदा अशा खालच्या पातळीवर टिकावते जर उदाहरण घ्यायचं तर लक्ष्मण हाकेजी मराठा समाजांच्या मुलीबद्दल लग्नाबद्दल बोलते कसं बघता या वक्तव्य अत्यंत नीच पातळीवरती जाऊन ते बोलत आहेत त्यांचा उद्देश फक्त ओबीसी आणि मराठा समाजामध्ये भांडणं लावायचं आहे पण मराठा समाज समजदार आहे त्या अशा फालतू बोलण्यामुळे कधीही गैरसमज करून घेणार नाही आणि निश्चितपणानं जसे सलोख्याचे गाव पातळीवर संबंध आहेत ते कायम टिकून ठेवेल मराठा समाज याची मला खात्री आहे बरं तुम्ही पहिल्याच दिवसापासून मनोज दरंगे यांच्या आंदोलनात वेळोवेळी व्यासपीठावर गेले मुंबईच्या आझाद मैदानावर तुम्ही सगळ्यात आधी गेला होता पण छगन भुजबळ असं म्हणतायत की जे व्यासपीठावर गेले होते त्यांना लक्षात ठेवा एक प्रकारे धमकीचाच भाग आहे ते धमकी आहे त्या धमकीला आम्ही काही भीक घालत नाही आम्ही पस्तीस वर्षापासून राजकारण करतोय कुणी काय बोलायचं ते बोलू द्या आम्ही त्याला उत्तरही देणार नाहीत आमच्या कृतीतून आम्ही उत्तर देऊ पण अशा पद्धतीने राजकीय म्हणजे थेट देणं हे कितपत योग्य आहे पक्षाचे तुमचे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांना हा प्रश्न विचार मला विचारून काय उपयोग मी कधी धमकी दिली का मी कोणाला काही वाईट बोललोय का नाही आम्ही सर्व समाजाला बरोबर घेऊनच राजकारण करतोय आणि करणार बरं एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये हाक्यांची ज्यात ते पैसे मागताना खूप ट्रोल होतात पैसे असं तुम्ही पण ऐकले असो नाही ते मी सगळं ऐकलंय पाहिलंय परंतु हाके हा सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे विधानसभेला त्याला सांगोला मतदारसंघामध्ये किती मतदान मिळालं दोनशे त्रेसष्ट का दोनशे त्रेपन्न अशा माणसाबद्दल तुम्ही त्याला मोठं करताय मीडियाने जरा त्यांना मोठं करायचं सोडून द्यावं राजगुणरत्न सदावर ते आले होते धनगर समाजाचं उपोषण सुरू आहे जे उपोषण करते त्यांनी मोठं वक्तव्य केलं की माझं जर काही झालं तर आता नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण करावी लागेल आणि करा असं त्यांनी सांगितलं बोराडे काहीतरी बोराडे हा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे धनगर समाजाला धनगर समाजाच्या नेत्याने आजपर्यंत एसटी मध्ये आरक्षण देऊ म्हणून लढे केले स्वतः मंत्रीपद घेतले आमदार घेतल्या सगळं झालं पण हा बोराडे अत्यंत प्रामाणिक माणूस आहे आणि शेवटी नेते जेव्हा गद्दारी करतात तेव्हा समाजाला जागृत व्हावं हो लागतं तसं जागृत होण्याचा तो प्रकार आहे धन्यवाद साहेब आणि त्यांनी आपल्याशी बोललेला आहे आणि हा की हे सुपारी घेऊन आंदोलन करतात असं थेट आरोपी केला ओसीचे <laughs> केंद्रीटीव छत्रपती संभाजीनगर